ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही आत्मनिर्भरता हाच तुमचा मूलमंत्र बनवा. समस्या घरातील किंवा मित्रांची असेल तर तुम्ही निर्णय घेतला तो चांगला होईल. स्वतःतील निर्णय क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवा व मनाचे ऐका. स्वतःला तुम्ही जेवढे ओळखता त्यापेक्षा तुमच्यात जास्त योग्यता आहे.
मेष राशी रोमांस.
आज आपल्या सहनशक्तीची परीक्षा आहे. आपण चिडचिड कराल. आपल्याला कोणी अपमानास्पद बोलले तर मोकळेपणाने चर्चा करा.
मेष राशी करिअर.
कामाच्या ठिकाणी निराशामय परिस्थितीचा सामना करावा लागेल. तुम्ही बढतीबाबत वरिष्ठांशी चर्चा केली तरी यश मिळण्याची शक्यता कमी. विश्वास ढळू देऊ नका.
मेष राशी फायनान्स.
जमिनीसंबंधितले सर्व व्यवहार फायद्याचे राहतील. जर आपण शेतकरी असाल तर पिके चांगले येईल. जर आपण माळी असाल तर बागेत फुले चांगले येतील. एकंदरीतच जमिनीशी संबंधित सर्वांनाच आजचा दिवस शुभ आहे. तुम्ही आज जगातील सर्वात सुखी व्यक्ती आहात असे तुम्हाला वाटेल.
मेष राशी हेल्थ.
आज तुम्हाला त्वचेचे विकार त्रास देऊ शकतात. त्यामुळे सूर्यप्रकाशात जाणे टाळा व भरपूर पाणी प्या. त्याने तुमची त्वचा उजळून तर निघेल, याबरोबरच तुमची तब्येत आरोग्यी राहील.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपले स्वच्छंदी विचार एक वेगळीच विश्व बनवण्यास मदत करेल. आज आपण काही झाले तरी आपल्या मनाचेच ऐका. तुम्ही जीवनात समस्यांना सामना करण्यास घाबरत नाही. तुम्ही अशीच प्रगती करत राहा व तुमच्या लक्षात येईल की जे लोक तुमची निंदा करायचे तेच आज तुमच्याबरोबर आहेत.
वृषभ राशी रोमांस.
तुमच्या जोडीदारामुळे तुमचे आयुष्य खेळकर व प्रफुल्लित झाले आहे. आजचा दिवस मनोरंजन व प्रेमाने भरलेला असेल. तुम्हाला भरपूर आनंद मिळेल. तुमच्या जोडीदाराला सांगा की तुमच्यासाठी तो किती महत्त्वपूर्ण आहे.
वृषभ राशी करिअर.
तुम्ही अभियांत्रिकी क्षेत्राशी संबंधित असल्यास तुम्हाला मोठ्या कंपनीकडून चांगला प्रस्ताव मिळेल. तो चांगल्या आर्थिक प्राप्तीचाही असेल.
वृषभ राशी फायनान्स.
तुम्ही एखाद्या मनोरंजन उद्योगाशी जोडले असाल तर आज फायद्याचा दिवस आहे. एक असा करार किंवा काम जो खूप दिवसांपासून अडकून पडला होता तो आज होईल. आपल्या करिअरच्या यशासाठी ही चांगली संधी आहे. संधीचा फायदा करून घ्या.
वृषभ राशी हेल्थ.
आज तुमच्या जवळच्या व्यक्तीची प्रकृती खराब होईल, पण काळजी करण्याचे कारण नाही. त्यांना थोडा आराम करायला सांगा.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
आज संपूर्ण दिवस तुम्हाला मानसिक शांती मिळेल. आज काहीही करून तुम्ही तुमची मानसिक शांती भंग होऊ देऊ नका. आज काही रोग तुम्हाला राग आणू शकतात किंवा तुम्हाला मार्गातून भटकावू शकतात.
तुमच्याशी एखादी गोष्ट संदर्भात नसेल तर तुम्ही त्यात पडू नका.
मिथुन राशी, रोमांस.
तुमच्या प्रेमाने भरलेल्या आयुष्याचा आज सर्वाधिक यशस्वी दिवस आहे. तुम्ही केलेल्या प्रयत्नांमुळे तुमचे प्रेम अधिक दृढ होताना तुम्हाला आढळून येईल. यामुळे आपसातील समजूतदारपणाच वाढणार नाही तर आयुष्याचे नवीन आयामही खुले होतील. तुम्ही योग्य रस्त्याने जात आहात, पुढे जात राहा.
मिथुन राशी, करिअर.
आज काम चांगल्या प्रकारे पूर्ण होणार नाहीत. त्यावर काही उपाय शोधण्याची तुमची तयारी नसेल. थोडे अधिक धैर्याने काम करा.
मिथुन राशी, फायनान्स.
आताची वेळ उत्तम आहे. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. थांबलेली कामे मार्गी लागतील.
मिथुन राशी, हेल्थ.
आग व विद्युत उपकरणे हाताळताना काळजी घ्या, कारण अपघात होण्याची शक्यता आहे. विद्युत झटका बसू शकतो. गरम पदार्थांना जपून हाताळा. त्यासाठी जवळच गरज पडल्यास पाणी असू द्यावे.
कर्क राशी, ओव्हरव्ह्यू.
कितीही झाले तरीही घरी शांती भंग होणे टाळा. शक्य होण्याइतके रागावर नियंत्रण ठेवा. रागावर नियंत्रण जर ठेवले नाही तर आपापसात फूट पडू शकते. भांडणांनी कोणताही फायदा न होता त्याने तुमच्या वाढणार आहेत, त्या म्हणजे तुमच्या समस्या.
कर्क राशी, रोमांस.
आपण व आपला जीवनसाथी यांच्यामध्ये तिसऱ्या व्यक्तीमुळे होणाऱ्या वादापासून सावध राहा. याविषयी आपल्या जीवनसाथीबरोबर मनमोकळेपणाने चर्चा करा.
कर्क राशी, करिअर.
अभ्यास करून करून थकवा येतो, त्यामुळे हा थकवा घालवण्यासाठी विद्यार्थ्यांनी बाहेर पडले पाहिजे, आराम केला पाहिजे. त्यामुळे तुमच्यात नवचैतन्य निर्माण होईल व परत अभ्यासात गती येईल.
कर्क राशी, फायनान्स.
जर तुम्ही आपला व्यवसाय वाढवायचा ठरवत असाल तर आजचा दिवस शुभ आहे. प्रचार हा व्यवसाय वाढवण्याचा चांगला उपाय आहे. याच्या माध्यमातून माणसांपर्यंत आपल्या व्यवसायाची माहिती पोहोचेल. आपल्या व्यवसायाचा प्रचार करण्यासाठी चांगली वेळ आहे. वेळ घालवू नका.
कर्क राशी, हेल्थ.
आज तुम्हाला चांगले वाटत असल्याने तुमचे सर्व लक्ष आपल्या वजनावर जाईल. त्यामुळे तुमच्या आहारामध्ये काळाप्रमाणे बदल होतील. योग्य आहार निवडा, त्याने तुम्हाला फायदा होईल व नियमित व्यायाम करा. बाहेर जाऊन निसर्गाचा आनंद घ्या.
सिंह राशी, ओव्हरव्ह्यू.
दुसऱ्यापासून जास्त आशा लावून धरल्यास फक्त निराशाच हाती लागते. आज तुम्हाला तुमचे विचार स्पष्टपणे मांडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही योग्य विचारांनी भरलेले तर आहातच, पण या विचारांचा सुद्धा वापर करणे आवश्यक आहे.
सिंह राशी, रोमांस.
आज जोडीदाराबरोबर कलह निर्माण होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही त्यांचे बोलणे व्यवस्थित ऐकून घेतले तर नात्यांमध्ये मजबूती येईल.
सिंह राशी, करिअर.
व्यावसायिक क्षेत्रात यश नक्कीच मिळेल. परिस्थिती ओळखून ती तुमच्या पद्धतीने हाताळा. यश नक्की मिळेल. तसेच वरिष्ठांकडूनही सहकार्य मिळेल. कुणाला नाराज करू नका.
सिंह राशी, फायनान्स.
आज मिळकत कमी आणि खर्च जास्त आहे. आतापर्यंतचे पैसे आपल्या कमाईपेक्षा जास्त असतील. आपल्या खर्चाची लेखापड करणे गरजेचे आहे, नाहीतर परिस्थिती चिंताजनक होईल. असे ठरवा की अंथरूण पांघरूण पाहून पाय पसरेल.
सिंह राशी हेल्थ.
आज आपल्या खाण्यापिण्याकडे अधिक लक्ष द्या, त्याने मूड चांगला राहील. जर पचन चांगले राहिले तर इतर गोष्टी चांगल्या राहतात. याने सगळीकडे काळजी घ्या.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला अचानक तुमच्या भाग्यात झालेली बदलाची अनुभूती येईल. आज तुम्ही जे पण काम कराल त्याचे तुम्हाला आकर्षण बनून राहील. तुमच्या हसमुख स्वभावाने तुम्हाला नवीन मित्रे मिळू शकतील व व्यावसायिकांबरोबर सुद्धा तुमची संबंध जुळू शकतात. तुमचे आज भाग्य चांगले असल्याने आज तुम्ही लॉटरीत सुद्धा तुमचे भाग्य पाहू शकता.
कन्या राशी रोमांस.
जोडीदाराशी वायफळ वाद टाळून समस्या टाळा. भविष्यातील योजना शांतपणे बनवा.
कन्या राशी करिअर.
तुम्ही रासायनिक क्षेत्रात काम करत असाल तर आज तुम्हाला कामाचे अनेक प्रस्ताव येतील. यातील एखादा परदेशात काम करण्याबद्दलही असू शकतो. संधीचा फायदा घ्या.
कन्या राशी फायनान्स.
आजच्या चक्राकार आर्थिक प्रतिस्पर्धेत तुम्हाला सल्लागारापासूनही सावध राहावे लागेल. जर तुम्ही कोणाकडून सल्ला घेतला तर तुम्हाला ह्याची जाणीव होईल की त्याने तुमची दिशाभूल आहे. त्याच्यापासून सावध राहा.
कन्या राशी हेल्थ.
अतितणाव, बेचैन, मानसिक थकवा यामुळे आज डोकेदुखी संभावेल. त्यामुळे तुम्ही ध्यान आणि दीर्घ श्वसन यासारखे व्यायाम प्रकार करावेत, त्यामुळे फरक पडेल.
तूळ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला निराश केलेल्या लोकांमुळे तुम्ही निराश झाला असाल. तुम्हाला वाटेल की लोक तुम्हाला वचन तर देतात पण ते पूर्ण करत नाहीत. आज तुम्हाला तुमचे डोके शांत ठेवण्याची गरज आहे. तुमच्या कामात येणाऱ्या समस्या काही काळासाठी असून त्या काळाबरोबर लगेच संपतीलही.
तूळ राशी रोमांस.
आज तुमच्याकडे सर्वांचे लक्ष असेल. आज सगळ्यात सामील व्हा.
तूळ राशी करिअर.
आज तुमच्या लक्षात येईल की सर्व काम तुमच्या नियंत्रणाखाली सुरू आहे. तुम्ही काही दिवसांपूर्वी घेतलेले निर्णय तुमच्याच बाजूचे आहेत. या नव्या कामांच्या उपायांबाबत स्थिर राहा. त्यातून तुम्हाला आनंद व प्रगती साधता येईल.
तूळ राशी फायनान्स.
तुम्हाला वाटेल की व्यवसायासाठी आजचा दिवस खास आहे. आज भरपूर विक्री करण्याचा दिवस आहे. कठोर परिणाम आणि प्रगती महत्त्वाकांक्षा यामुळे चांगले उत्पन्न मिळेल.
तूळ राशी हेल्थ.
रस्त्यावरून गाडी चालवताना काळजी घ्या, अन्यथा गाडी चालवूच नका, कारण यामुळे अपघात होण्याचा संभव आहे. वाहन चालकांनी गाडी चालवताना लक्ष देणे गरजेचे आहे. वाहतुकीचे नियम पाळा.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही जे बऱ्याच दिवसांपासून प्रतीक्षा करीत आहात अशांबरोबर वेळ घालवा. नंबर 203. मित्रांशी भेटा व नंतर परिवाराबरोबर वेळ घालवा. तुम्ही त्यांच्याबरोबर थोडा वेळ घालवा, त्यांनी तुम्हाला त्यांच्याबरोबर व्यतीत केलेल्या क्षणांचे महत्त्व पटेल.
वृश्चिक राशी रोमांस.
आज तुमचा जोडीदार तुम्हाला अतिशय सुंदर प्रकारे प्रेम व्यक्त करून आश्चर्याचा धक्का देईल. त्यामुळे तुम्ही खूप खूप आनंदी असाल.
तुम्हीही त्याला असाच प्रतिसाद द्या. त्यामुळे तुमचे संबंध दृढ होतील आणि एकमेकांच्या अधिक जवळ याल.
वृश्चिक राशी करिअर.
सनदी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी आजचा दिवस उत्तम आहे. भरपूर मेहनत घ्या, फळ निश्चितच मिळेल.
वृश्चिक राशी फायनान्स.
आज आर्थिक व्यवहारांच्या बाबतीत जरा सावध राहा. नवीन मोठी गुंतवणूक टाळा. कर्ज वगैरे घेण्याच्या विचारात असाल तर ते काही काळ लांबणीवर टाका. योग्य वेळेची वाट पहा.
वृश्चिक राशी हेल्थ.
जरी तुम्ही कामात असलात तरीही आज तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या. कामाप्रमाणे तब्येतसुद्धा महत्त्वाची आहे. मनाचा व तब्येतीचा समतोल ठेवा. संध्याकाळी जरा आराम करा.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
लक्षात ठेवा की कोणत्याही महत्त्वपूर्ण गोष्टीसाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. जर काम तुम्ही स्वतः केले नाही तर कामाचे परिणाम निराशाजनक होतील व आज जर तुम्ही सरकारी उच्च अधिकाऱ्यांशी भेटणार असाल तर तुमचे सरकारी काम होण्याची शक्यता आहे.
धनुराशी रोमांस.
लग्नाच्या बाबतीत आजचा दिवस फारच लाभदायक आहे. त्यामुळे तुम्ही जर अविवाहित असाल किंवा तुमचे लग्न ठरले असेल तर पुढचा विचार करायला हरकत नाही. आज तुमचा सर्वात नशीबवान दिवस असेल. तुम्ही बऱ्याच दिवसांपासून जोडीदाराच्या शोधात असाल तर आज तुमचा शोध पूर्ण होईल. आज तुम्ही निवड आणि नियोजन पक्के करायला हरकत नाही, कारण भविष्यात तुमच्या लग्नाची भरपूर शक्यता आहे.
धनुराशी करिअर.
ज्या विद्यार्थ्यांनी मागील काही दिवसात मुलाखत दिली आहे त्यांना शुभ बातमी मिळू शकते. यामुळे ते प्रसन्न होतील. आजचा दिवस त्यांच्यासाठी विशेष आनंदी आहे. जे लोक पुस्तपालन किंवा आर्थिक क्षेत्रात कार्यरत असतील किंवा बेरोजगार असतील त्यांना नवीन संधी मिळतील.
धनुराशी फायनान्स.
आज खर्च जास्त आहेत, त्यामुळे हुशारी यातच आहे की आपल्या हातून खर्च वाचावा. या कठीण परिस्थितीतून उभारण्यासाठी तुमचा समजदारपणा दाखवा. तरीही यामुळे जास्त काळजी करू नका. तुमच्या मनाची शांती धनदौलतीपेक्षा जास्त मोलाची आहे. ही वेळ जाऊ द्या आणि मग पहा सगळे काही ठीक होईल. आपला कम्प्युटर आणि कागद घेऊन बसा. आपल्यासाठी एक चांगला फायनान्शियल प्लॅनिंग करा, कारण आपल्या तिजोरीतून पैसे खर्च होत आहेत आणि आपल्याकडे त्याचा काहीच हिशोब लागत नाही. ते असंच चालत राहिले तर भविष्यात तुम्ही अडचणीत सापडू शकता. आपल्या खर्चाचा हिशोब लागत नाही आणि हे असेच चालत राहिले तर भविष्यात तुम्ही अडचणीत सापडू शकता. आपल्या खर्चाचा हिशोब ठेवा. बजेटमध्ये राहा म्हणजे तुमचे चांगले दिवस येतील.
धनुराशी हेल्थ.
आज तणाव वाढत असल्याने आपल्या मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. तुम्ही जास्त शैक्षणिक, सामाजिक किंवा व्यावसायिक तणावाखाली असण्याची शक्यता आहे. त्यामुळे मोकळे संभाषण करण्याची आज गरज आहे. तुमच्यात आत्मविश्वास वाढवा व विश्रांतीसाठी वेळ द्या.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
घरातल्या व मित्रांच्या नकारात्मक स्वभावामुळे तुम्हाला थोडेसे सतर्क राहिले पाहिजे.
या लहान सहान गोष्टींमुळे तुमच्या नात्यातला दरार वाढू शकतो. त्यांना आज त्यांच्याबद्दल विचारा, त्यामुळे येणाऱ्या संकटांपासून तुम्ही वाचू शकाल.
मकर राशी रोमांस.
आज आपण प्रेमाला जाणून घ्याल. आपल्यामध्ये शक्ती व ऊर्जेचा संचार होईल. मन जोडीदाराचा विचार करून आनंदित होईल. आपल्या भावनांवर काही नियंत्रण ठेवा, पण प्रेमामुळे जीवनामध्ये जो उत्साह आला आहे त्याचाही आनंद घ्या.
मकर राशी करिअर.
आज तुमचे सहकारी तुमच्या कोणत्याही निर्णयात तुम्हाला पाठिंबा देतील. अशा प्रकारे सर्वांच्या पाठबळावर तुम्ही कोणत्याही प्रकल्पात सतत पुढे जाऊ शकता. आपली चांगली प्रतिमा बनवण्यासाठी याचा तुम्ही उपयोग करू शकता. तुमची चांगली प्रतिमा बनवण्याचा प्रयत्न करा.
मकर राशी फायनान्स.
आज नुकसान होऊ शकते, सावधान राहा. सुरक्षित गुंतवणूक जमली नाही तर हा विचार भविष्यात करा. विचार करून खरेदी न केल्यास नुकसान होऊ शकते.
मकर राशी हेल्थ.
सध्या तुमची प्रकृती काहीशी खालावलेली असेल. थंडी तापाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. नियमित व्यायाम करा व योग्य आहार घ्या. तुम्हाला लवकरच बरे वाटेल.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला तुमचा गुरूंचा सल्ला एखाद्या बऱ्याच दिवसापासून चालू असलेल्या समस्येचे समाधान करण्यासाठी घेणे जरुरी आहे. तुम्ही सगळे काही ठीक करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु वेळ खराब असल्याने तुम्हाला सल्ला आपल्याजवळ व काळजी करणाऱ्या व्यक्तीकडून घेतली पाहिजे. त्यासाठी संकोच करू नका.
कुंभ राशी रोमांस.
आजचा दिवस एकटे असणाऱ्या लोकांसाठी प्रेम घेऊन येईल. त्याचा फायदा घ्यायचा की नाही ते तुमच्यावर अवलंबून आहे. अशी व्यक्ती तुम्हाला तुमच्या कार्यस्थळी मिळू शकते. सावधान राहा. तुम्ही तुमच्या प्रेमाची कबुली ऑफिसच्या बाहेर करा, नाहीतर तुमच्या प्रतिष्ठेला धोका निर्माण होईल. जर तुम्हाला हे नातेसंबंध योग्य वाटले तरच पुढचे पाऊल उचला.
कुंभ राशी करिअर.
एखाद्या कठीण परिस्थितीचा यशस्वीपणे मुकाबला केल्याने कार्यालयात दिवस चांगला जाईल. लांबलेल्या कामांना एक नवीन दिशा द्यावी लागेल. तुमच्या वरिष्ठांची मदत अशी कामे करण्यात उपयुक्त ठरेल.
कुंभ राशी फायनान्स.
आजचा दिवस आपल्यासाठी शुभ असेल. आपल्या कामाचा व्याप वाढेल. व्यवसाय वाढवण्यासाठी सर्व पर्यायांचा वापर करा. धनलाभाची शक्यता आहे, मात्र मिळालेले धन जपून ठेवा, कारण हलाखीच्या परिस्थितीत त्याचा उपयोग होईल.
कुंभ राशी हेल्थ.
जर कानाला काही समस्या असतील तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण त्या वाढू शकतात. योग्य वेळेतच तज्ज्ञांचे मार्गदर्शन घ्या.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
जर आपल्या लोकांबरोबर बाहेर जाण्याचा बेत करीत असाल तर ही वेळ योग्य आहे. त्याने तुम्हाला खूप आनंद मिळेल व तुम्ही मौजमस्ती कराल. आपल्या या यात्रेचा आनंद घ्या.
मीन राशी रोमांस.
आपण आपल्या संबंधांमध्ये नवीनपणा आणण्याचा प्रयत्न कराल. हा प्रयत्न तुमच्या संबंधांमध्ये नवा उत्साह आणि स्फूर्ती आणेल. आपल्या जोडीदारासाठी आपल्या मनात जे प्रेम आहे ते व्यक्त करण्यासाठी नव्या आणि वेगवेगळ्या प्रयत्नांमुळे लाभ होईल.
मीन राशी, करिअर.
तुमच्या नवीन योजना आर्थिक स्वस्थांकरता उपयुक्त ठरतील. तुमच्या विचारांना प्रतिभेची जोड द्या. आश्चर्यजनक परिणाम समोर येतील. पण लक्षात ठेवा की आज केलेल्या श्रमांना दीर्घकाळानंतर फळे मिळतील.
मीन राशी, फायनान्स.
तुमच्यासाठी किंवा कुटुंबियांसाठी होऊ इच्छित असलेल्या गोष्टी सध्या घेऊ शकत नसल्याने तुम्हाला थोडा वैफल्यग्रस्त वाटेल. परंतु आता ही वेळ योग्य नसली तरी भविष्यात तुम्ही ही खरेदी करू शकाल. नोकरी बदलण्याच्या फंदात पडू नका. आज जिथे आणि जसे आहात तसे चांगले आहात.
मीन राशी, हेल्थ.
आज तुमची प्रकृती उत्तम असली तरी तुमच्या जवळच्या व्यक्तीची प्रकृती बिघडू शकते. त्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास जाणवेल.